बाजारभावाची काय परिस्थिती आहे. तर शेतकरी मित्रांनो, निलाव हे सुरू झाले आहेत. अ, शेतकरी मित्रांनो, आज मंगळवार, आवक जास्त आहे अ, असं वाटत होतं, पण आज आवक कमी आहे. एकशे पंचेचाळीस गाडी फक्त आवक आहे. आवक कमी झाल्यामुळे आज बाजारभावामध्ये सुधारणा व्हायला हवी आहे, कारण अ, दोन दिवसापासून जर पाहिले तर आवक कमी आहे. शनिवारी चांगली सुधारणा होती, त्यामुळे आज पाहूयात बाजारभावामध्ये काय सुधारणा होते का. अ, चला मित्रांनो पाहूयात. पावणे पंधराशे रुपयेवरती चालू आहे. अ, कांदा डबल पत्ती आहे, पण गोल्टा आहे दोन नंबर, पंधराशे रुपये गेलेला आहे. पहा क्वालिटी कशी आहे मित्रांनो. अ, मित्रांनो त्यापेक्षा आता मोठा कांदा आहे, पाहूयात काय रेट जातो. गोल्टी जर पाहिले तर अ, पंधराशे रुपये गेलेले आहे. सतीश कदम आवक किती आहे विचारत आहेत. अ, आवक एकशे पंचेचाळीस गाडी आहे, आवक आहे. अ, तर मित्रांनो साडे पंधराशे रुपये गेलेला आहे. पाहूयात कांदा जवळून कसा आहे. चला जरा मित्रांनो, अ, कांदा मिडियम आहे पण क्वालिटी आहे, पाहू शकता. अ, कसा आहे कांदा, पत्ती आहे आणि अ, चमक असल्यामुळे पंधराशे साडे पंधराशे रुपये गेलेला आहे.
एक हजार रुपये, एक हजार रुपये, एक हजार रुपये, एक हजार रुपये, एक हजार रुपये
मित्रांनो, अ, भरपूर शेतकरी पाहत आहेत पण लाईक नाहीत, लाईक करा.
एक हजार रुपये, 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 एक हजार रुपये.
धन्यवाद लाईक केल्याबद्दल. एक हजार रुपये लाल कांदा पत्ती गेली होती, साईज थोडी कमी होती, लाल कांदा होता, एक हजार रुपये गेलेला आहे. अ, चला अ, खलिफा यांच्याकडे जाऊयात आणि परत अ, अमोल बिराजदार यांच्याकडे पण जाऊयात.
सौ ज्यादा अरे नौ सौ रुपये, नौ सौ रुपये
नऊशे रुपये गेलेला आहे. सिंगल पत्ती आहे, लाल कांदा आहे, पत्ती गेलेली आहे. उन्हात थोडा तळलेला असल्यामुळे कमी गेलेला आहे.
सात सौ रुपये, सात सौ पच्चीस पचास पचहत्तर आठ सौ आठ सौ पच्चीस पचास आठ सौ पचास लिखा.
आठशे पन्नास रुपयांनी गोल्टी गेलेली आहे. कांदा सिंगल पत्ती आहे पण पत्ती गेलेली आहे. उन्हात जास्त दिवस तळलेला दिसतोय तो. पाहूयात, हा डबल पत्ती आहे, काय रेट जातो.
बोले ग्यारह सौ रुपये, ग्यारह सौ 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 ग्यारह सौ बेटा, ग्यारह सौ ग्यारह सौ रुपये जाते, ग्यारह सौ ग्यारह सौ रुपये दिखा.
अकराशे रुपयांनी गेलेला आहे. मित्रांनो, मोठा कांदा आहे पण उन्हात तळल्यामुळे त्याची पत्ती जी आहे ती गेलेली आहे, त्यामुळे कमीने गेलेला दिसतोय.
थोड़ा सा पत्ती रहा तो तेरा.
मित्रांनो, चांगल्या एक नंबर क्वालिटीच्या कांद्याला मार्केट आहे. ज्याचे पत्ती आहे, क्वालिटी आहे, अशा कांद्याला डिमांड आहे, पण ज्याची पत्ती गेलेली आहे त्याला नाही आहे. रेसलर्स गणेश भुजबळ, आवक किती आहे? आवक एकशे पंचेचाळीस गा गाडी आवक आहे. आवक कमीच आहे. आवक कमी असल्यामुळे बाजारामध्ये आज सुधारणा व्हायला हवी आहे. पाहायचं आहे आपल्याला सुधारणा होते का आज.
पौने तीन तीन सौ तीन सौ तीन सौ रुपये सौ तीन छह रुपये तीन छह रुपये तीन सौ रुपये तीन सौ
इथं चिंगळीचा निलाव चालू आहे.
तीन सौ पच्चीस तीन सौ पच्चीस
तीनशे सव्वा तीनशे रुपयांनी चिंगळी गेलेली आहे. मित्रांनो, आणखीन आडतीवाले जे पाहायचे होते पण चालू झाले नाहीत.
दोनशे रुपये, पावणे दोनशे रुपये.
सांगली चौदा साडे चौदाशे आहे. ओके, बरोबर आहे. इथं पण आहे, एक दोन वक्कल गेलेले पाहायला मिळत आहेत. अक्षय माने.
ग्यारह सौ रुपये, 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 ग्यारह सौ रुपये.
काम बोले एकवीस की एक.
अ, लाल कांदा आहे, सिंगल पत्ती आहे, पत्ती गेलेली आहे. अकराशे रुपयावरती गेलेला आहे. कांदा दाखवतो एक मिनिट. अ, कांदा लाल आहे पण पत्ती गेलेली आहे. अकराशे रुपये गेलेला आहे. अ, पाहायचं आहे का बघा, पत्ती गेलेली आहे पूर्ण अशी, त्यामुळे थोडा अ, कमीने गेलेला आहे. अ, चला मित्रांनो, जाऊया दुसऱ्या आडतीवाल्याकडे. तर शेतकरी मित्रांनो, अ, सध्या एक नंबर क्वालिटीचा कांदा कमी येतोय. फक्त दहा ते पंधरा टक्के चांगला एक नंबर क्वालिटीचा कांदा येतो, पण बाकी सर्व सर्व जो आहे तो अ, जो टिकणार नाही कांदा असा येतोय. अ, शेतकरी थोडे सावध झालेले आहेत. काही शेतकरी स्टॉक करून ठेवत आहेत. आनंदाची बातमी आहे, कारण पुढील पुढील काळात कांदा बाजारभाव सुधारणा होणे शक्यता असल्यामुळे काही शेतकरी कांदा आणत नाहीत. काही जणांजवळ अ, कांदा चाळ आहे ते साठवण करत आहेत, काही जवळ नाही ते अ, विकत आहेत आणि टिकवण क्षमता नाही ते पण विकत आहेत. अ, चला खलिफा यांच्याकडे पाहूयात. अ, पाहूयात इथं काय चालू आहे. डबल पत्ती आहे, कांदा मीडियम आहे.
चौदाशे पन्नास
रिक्षा अरे तो बस
पंधराशे पंधराशे रुपये, पंधराशे रुपये बोले, पंधराशे रुपये, पंधराशे
पंधराशे रुपयावरती गेलेला आहे. अ, बघा हा कांदा पहा कसा आहे, क्वालिटी आहे, कांदा मीडियम आहे.
आठ सौ रुपये, आठ सौ रुपये, आठ सौ नऊ नऊशे रुपये.
पंधराशे रुपये गेलेला आहे. अ, चला मित्रांनो, पाहूयात दुसऱ्या आडतीवाल्याकडे. शेतकरी मित्रांनो, एका आडतीवाले थांबल्यानंतर काही शेतकरी अ, मित्र कमेंट करतात की म्हणतात एकाच आडतीवाले दाखवतात, त्यामुळे मी अ, सर्व ठिकाणी फिरण्याचा दाखवण्याचा प्रयत्न करतोय, कारण अ, कोणत्या आडतीवाली काय परिस्थिती आहे हे दाखवण्याचा प्रयत्न प्रयत्न करतोय. अ, व्हिडिओ क्लिअर दिसतोय का? कारण काल थोडा अ, गरम झाल्यामुळे दिसत नव्हता.
हाँ, पर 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 पर
व्हिडिओ क्लिअर दिसतोय का? कोणीतरी होय म्हणून कमेंट करा. काल क्लिअरिटी नव्हती मोबाईल गरम झाल्यामुळे. पाहूयात हा कांद्याचा निलाव काय रेट जातो. भरपूर असे शेतकरी पाहत आहेत पण लाईक करत नाहीत, लाईक नक्की करा.
बोले एक हजार रुपए, एक हजार, एक हजार रुपए, एक हजार, एक हजार रुपए,
रोडे डेअरी फार्म वन अक्षय माने हो okay. Rode dairy farm okay दिसतोय, धन्यवाद.
एक हजार, एक हजार रुपए,
मित्रांनो सिंगल पत्ती कांदा आहे,
एक हजार, एक हजार एक हजार, एक हजार रुपए।
लाल आहे, पत्ती गेलेली आहे, पण कांदा मोठा आहे. पाहूयात काय रेट जातो लाल कांदा आणि त्यानंतर उन्हाळा कांद्याचे बाजारभाव पाहूयात.
नौ सौ रुपए, नौ सौ रुपए, नौ सौ रुपए, नौ सौ रुपए।
शेतकरी मित्रांनो भरपूर शेतकरी पाहत आहेत पण लाईक कमी आहेत, लाईक करा.
बोले सात सौ, सात सौ पचास, आठ सौ लिखो।
धन्यवाद लाईक केल्याबद्दल.
बोले छह सौ पचास, सात सौ रुपये लिखो अरबी।
सातशे रुपयाने गोल्टी गेलेली आहे, सिंगल पत्ती होती, पत्ती गेली होती.
बोले पाँच सौ, पाँच सौ, पाँच सौ रुपए। नहीं
तर शेतकरी मित्रांनो आज थोडी सुधारणा व्हायला हवी, कारण झालेली पण दिसते, कारण आज आवक कमी आहे, एकशे पंचेचाळीस गाडी फक्त आवक आहे.
पाँच सौ रुपये कोई है नहीं। भला चार सौ रुपए, चार सौ रुपए, चार सौ रुपये नहीं, तीन सौ रुपये लिखो।
चिंगळी कांदा आहे, चारशे वरती गेला होता पण व्यापारी नको म्हटल्यामुळे तीनशे रुपयांनी गेलेला आहे.
बोले पाँच सौ रुपए, पाँच सौ रुपये, पाँच सौ रुपए देखो।
पाहूयात ह्या मोठ्या कांद्याचे बाजारभाव काय रेट जातो. कांदा तर मोठा दिसतोय,
बोले आठ सौ रुपए, आठ सौ पच्चीस, आठ सौ पचास, आठ सौ पचास रुपये लिखो।
आठशे पन्नास रुपयाने गोल्टी गेलेली आहे. पाहूयात ह्या मोठ्या कांद्याचे बाजारभाव काय रेट जातो.
ये फैसल भैया का माल है.
शेतकरी मित्रांनो तुम्हाला लाईव्ह व्हिडिओ पाहायला आवडत नाही का?
सौ पचास रुपए, बारह सौ पचास रुपए, बारह सौ पचास दादा, बारह सौ पचास रुपये लिखो।
कारण लाईक करत नाहीत. हा पहा कांदा कसा आहे, बाराशे पन्नास रुपयांनी गेलेला आहे. क्वालिटी आहे पण एक दोन कांद्याची पत्ती गेल्यामुळे थोडा कमी गेला पाहायला मिळतोय, पण कांदा मोठा आहे. धन्यवाद लाईक केला.
बोले आठ सौ रुपए, एक हजार रुपए, ग्यारह सौ रुपए, ग्यारह सौ पच्चीस रुपए, ग्यारह सौ पच्चीस जाते, ग्यारह सौ पच्चीस रुपए।
अकराशे पंचवीस रुपये गेला आहे. मीडियम कांदा आहे, गोल्टा दोन नंबर.
सात सौ पच्चीस रुपए,
अ, हा पहा क्वालिटी कशी आहे.
रुपए, सौ रुपए,
अ, रोडे डेअरी फार्म अ, बरोबर आहे. पुढील दिवसात आवक कमी राहणार आहे. अ, शेतकरी हुशार झालेले आहेत, कारण ह्या परिस्थिती भावामध्ये अ, कांदा परवडत नाही, खर्च निघत नसल्यामुळे काही शेतकरी चाळी नसतानाही अ, आडोशा ठेवत आहेत.
बारह सौ रुपए, बारह सौ बारह सौ रुपए जाते, बारह सौ बारह सौ रुपए लिखो यार।
दीड हजार रुपये जरी बाजारभाव मिळाला तरी खर्च निघत नाहीये.
चलिए नौ सौ पचास,
त्यामुळे शेतकरी सध्या हुशार झालेले आहेत. आनंदाची गोष्ट आहे. बाजारामध्ये कांदा लो क्वालिटीचा येतो सध्या, एक नंबर क्वालिटीचा कांदा येत नाहीये. येतोय तर थोडाफार एक दोन तीन वकल येत आहेत व्यापाऱ्याकडे प्रत्येक.
बोले बारह सौ रुपए, बारह सौ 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 पच्चीस रुपए, बारह सौ पच्चीस रुपए, बारह सौ पच्चीस रुपए, बारह सौ पच्चीस रुपए, पचास रुपए, बारह सौ पचास रुपए मामा, बारह सौ पचास रुपए लिखा।
धन्यवाद दादा लाईक केल्याबद्दल. अं, वीस बावीस रुपये जाणार आहे. नाफेड खरेदी चालू झालेली नाही आणखीन. पुढील आठवड्यात पंधरा तारखेपर्यंत अपेक्षा आहे चालू होईल अशी.
बोले आठ सौ रुपए, आठ सौ पच्चीस पचास पचहत्तर नौ सौ नौ सौ पच्चीस नौ सौ पच्चीस जान दे पचास रुपए, नौ सौ पचास रुपए, नौ सौ पचास
अं, गरवा आहे कांदा, पण उन्हामध्ये तळला आहे, लाल पडलेला आहे.
सात सौ सात सौ पचास रुपए लिखा है।
अं, मागील महिन्यामध्ये सरकारने ज्यावेळेस निर्यात शुल्क रद्द केलं तेव्हापासून शेतकऱ्यांनी स्टॉक करून ठेवला होता, बाजारभाव वाढतील अं, अपेक्षा होती खर्च तर निघेल, पण निघाला नाही.
छह सौ
अपेक्षा पूर्णपणे भंग झाली, सरकारने केली.
छह सौ रुपये नहीं भला पाँच सौ पाँच सौ पच्चीस
अं, त्यामुळे शेतकऱ्यांचं भरपूर असं नुकसान झालं. मित्रांनो पाहूयात पुढे एक दोन वक्कलचे बाजारभाव.
सौ रुपए, बोले सात सौ रुपए, सात सौ सात सौ रुपए, सात सौ रुपए, सात सौ रुपए,
अं, सिंगल पत्ती कांदा आहे, पत्ती गेलेली आहे, सातशे अं, पन्नास रुपये गेलेला आहे.
सात सौ पचास रुपए,
अं, शेतकरी मित्रांनो, ज्यांनी लाईक केलं नाही त्यांनी लाईक करून घ्या. पाहूयात आणखीन बाजारभाव. मित्रांनो एक नंबर क्वालिटीच्या कांद्याला चांगला आहे बाजारभाव, ज्याला पत्ती आहे किंवा साईज चांगली आहे.
सात सौ रुपए, बोले चार सौ, चार सौ पचास,
नमस्कार.
बोले तीन सौ रुपये,
अं, पाहूयात त्या कांद्याचे बाजारभाव. इथं अगोदरच व्यापारी उभारले आहेत. सुनील आठवडे, आज बाजारभाव वाढलेत का? आहे थोडी फरक. शुभम काळेचे दावाना शुभम काळे निलाव झालेले आहेत, थोडे व- आवक होती त्यामुळे लवकर झालेले आहेत. काल आपण पाहिले होते शुभम काळेचे.
एक हजार पच्चीस रुपये, पचास, पचहत्तर, ग्यारह सौ, ग्यारह सौ पच्चीस, ग्यारह सौ पचास, पचहत्तर, बारह सौ, बोले बारह सौ पच्चीस, बारह सौ पचास, बारह सौ पचास रुपये यार।
बाराशे पन्नास रुपये गेला आहे. अ, कांदा मिडियम आहे पण क्वालिटी आहे. अ,
बोले आठ सौ, आठ सौ पचास, नौ सौ रुपये
शुभम काळेचे सुनील आठवडे झालेले आहेत निलाव. आवक थोडी होती आज, कारण बाजारातच आवक कमी आहे आज, कारण शेतकरी सध्या अ, कांदा जास्त घेऊन येत नाहीत, आणत आहेत थोडा थोडा, जो टिकत नाही तो घेऊन येत आहेत. शेतकरी हुशार झाले आहेत, आनंदाची गोष्ट आहे. अ, सागर सोपेकर, टॉपचे वकील कसे गेले आज? पंधराशे रुपयेपर्यंत गेलं पाहायला मिळत आहे मिळत आहेत एक दोन वकील, पण आणखीन पाहूयात काही जाते का वाढ.
बोले ग्यारह सौ रुपये, ग्यारह सौ पच्चीस रुपये, ग्यारह सौ पचास रुपये, बारह सौ रुपये, बारह सौ रुपये लिखो ये भी।
अ, बाराशे रुपये गेला आहे. कांदा मिडियम आहे, अ, पत्ती आहे, साईज थोडी कमीच आहे. सागर सोपेकर, धन्यवाद.
बोले ग्यारह सौ रुपये, ग्यारह सौ पच्चीस रुपये, पचास रुपये, पचहत्तर रुपये, ग्यारह सौ पचहत्तर रुपये लिखो। बोले आठ सौ, आठ सौ पचास रुपये लिखो।
अ, अकराशे पंच्याहत्तर. ओके ओके. कमेंट आलेले आहे, बाळू काळे, एम एम बागवानचा निलाव दाखवा. एम एम बागवानचा थोडा निलाव उशिरा असतो तर त्यामुळं दाखवू शकत नाही, पण साधा व्हिडिओ दाखवण्याचा प्रयत्न करतो मी. रोडे डेअरी फार्म, आता पाऊस पण चालू झाला आहे, त्यामुळे चांगला कांदा चाळीत टाकत आहेत, गोलटी आणि खराब कांदा बाजारात आणत आहेत. अं, नाशिकला नाफेड खरेदी चालू केली आहे. सकाळ पेपर बातमी आहे. ओके, धन्यवाद. अं, आपण मी नक्की माहिती घेऊयात. स रणजित धवन, सोळाशे रुपयेपर्यंत आज गारवा कांदा गेला आहे. ओके, अं, चांगला आहे, थोडे आहे आज. बाळू काले काळे, अं, आवक किती आहे विचारत आहेत. आवक अं, एकशे पंचेचाळीस गाडी आवक आहे.
बरेच लोक आता कांदा चाळी ठेवत आहेत, त्यामुळे क्वालिटी माल मार्केटमध्ये कमी प्रमाणात येत आहे. हो, ओके, बरोबर आहे. माहिती आपण वारंवार देत आहोत. दोन दिवसापासून कमी झालेला आहे कांदा क्वालिटी येणारा, कारण शेतकरी चाळे असो किंवा नसो स्टॉक करून ठेवण्याचा प्रयत्न करत आहेत, कारण पुढील काळात कांदा बाजारभाव सुधारण्याची जास्त शक्यता आहे. भले आता पन्नास गोण्या जर ठेवल्या तर त्यामधल्या पन्नास जरी गोण्या ठेव चांगल्या राहिल्या तरी त्याला बाजारभाव चांगला जर मिळाला तर चांगला आहे, कारण स्वस्त आणि फुकट कांदे खाणारे भरपूर आहेत. खर्च निघू अथवा न निघू शेतकऱ्याचा, त्यांना काय देणं घेणं नाही
बोले सात सौ सात आठ सौ रुपये,
खाणाऱ्यांना, कारण आजकाल कांदा भरपूर विकला जातोय, खात आहेत भरपूर, कारण कांदा स्वस्त मिळतोय. अगदी दहा ते पंधरा रुपये म्हणजे काहीच नाही.
बोले आठ सौ आठ सौ रुपये, नौ सौ नौ सौ पचास रुपये, नौ सौ पचास रुपये लिखा है माल.
नऊशे पन्नास रुपयांनी गोल्टी गेलेली आहे.
बोले एक हजार एक हजार एक हजार रुपये, एक हजार पच्चीस रुपये, पचास रुपये, एक हजार पचास जान दे, एक हजार पचास रुपये लिखो ये. बोले दो सौ रुपये लिखो अफरोज.
एक हजार पन्नास रुपयांनी गेलेला आहे. कांदा मीडियम होता, लाल होता, पण क्वालिटी होती. मित्रांनो, निर्यात जरी नसली तरी देशभरात पुरवठा चांगला होतोय, कारण कांदा भरपूर शेतक लोक खात आहेत, स्वस्त आहे.
पचास रुपये लिखो यार यार भी.
ढाब्यावरती अगदी जेवायला गेले तर कांदा माहिती तर प्लेट गज भरून कांदा घेऊन येत आहेत,
हाँ माविया बहुत दूर को देख रहे माल को.
त्यामुळे कांदा भरपूर असा खपतोय सध्या.
बोले नौ सौ रुपये, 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 नौ सौ रुपये कोई है? नौ सौ रुपये, नौ सौ रुपये नहीं बोला आठ सौ, आठ सौ, आठ सौ पचास, आठ सौ पचास, आठ सौ पचास,
पचास निंबाड़कर निंबाड़कर.
आठ सौ पचास रुपये.
हाँ चला आगे चला आगे.
मित्रांनो, लाल कांदा होता, पत्ती गेली होती आणि कांदा मोठा असला तरी पुन्हा असा उघडा कांदा पडला, त्यामुळे आठशे पन्नास रुपये गेलेला आहे. पाहूयात एक दोन वक्कलचे बाजारभाव आणि सांगूयात आज बाजारभावाची काय परिस्थिती होती.
दो नौ सौ रुपये, दो सौ पच्चीस रुपये, नौ सौ पचास, पचहत्तर रुपये, एक हजार रुपये, एक हजार, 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 एक हजार रुपये लेंगे यार.
लाल कांदा आहे, एक हजार रुपये गेलेला आहे.
बोले सात सौ, सात सौ पचास, आठ सौ रुपये लेंगे.
तर शेतकरी मित्रांनो,
बोले छह सौ, छह सौ पचास रुपये लिखो.
आगे इसको फुल वंडी है इसको. मामू बहुत दूर को देख रहे
मित्रांनो, अ, तुम्हाला पाहायला मिळते का, गिऱ्हाईक आज भरपूर आहे. दोन दिवसापासून, शनिवारी बी होतं, काल बी होतं, आज पण आहे. गिऱ्हाईक आहे सध्या, त्यामुळे सुधारणा आणखीन अपेक्षित आहे पुढील काळामध्ये.
एक हजार रुपये, एक हजार, एक हजार रुपये, एक हजार पचास रुपये, ग्यारह सौ रुपये, ग्यारह सौ पचास रुपये, ग्यारह सौ पचास रुपये, बारह सौ रुपये लिखो.
बाराशे रुपये गेलेला आहे.
माल वारे माल वारे माल, क्या माल लाए रे
एक हजार रुपये, एक हजार पच्चीस रुपये, पचास रुपये, ग्यारह सौ रुपये, ग्यारह सौ, ग्यारह सौ पच्चीस, ग्यारह सौ पचास, ग्यारह सौ पचास रुपये, ग्यारह सौ पचास रुपये लिखो.
अकराशे पन्नास रुपये गेलेला आहे. मीडियम आहे कांदा.
भाई दो सौ पचास रुपये निकल रहा. बोले सात सौ, सात सौ पचास, आठ सौ.
हाँ, खलास खलास खलास.
जाईल का जरा जास्त?
पचास,
हो, झाले एकवीस.
ग्यारह सौ, ग्यारह सौ पचास, बारह
हाँ, royal bed royal bed royal bed royal bed royal bed.
बोले बारह सौ, बारह सौ, बारह सौ पचास, तेरह सौ, तेरह सौ, तेरह सौ रुपये, तेरह सौ, तेरह सौ रुपये, तेरह सौ, तेरह सौ रुपये जानते हैं? तेरह सौ, तेरह सौ रुपये लिखो यार.
तेराशे रुपये गेले बघा.
अ, तेराशे रुपये गेलेला आहे. मीडियम आहे कांदा, पण क्वालिटी आहे. सागर सुपेकर, आज पंचेचाळीस गाडी आवक आहे. अ, हो आहे, बरोबर आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज पाहिले तर एक दोन वक्कल पंधराशे रुपये गेले आणि काही वक्कल चौदाशे साडे चौदाशे पर्यंत गेलेले पाहायला मिळाले. पण परवा कालच्या तुलनेमध्ये थोडे आहे. आज अ, आठाने एक रुपया आहे सुधारणा, नाही असं नाही, कारण आवक कमी होती, मागणी आहे, त्यामुळे सुधारणा आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण सोलापूर थेट लाईव्ह व्हिडिओ बाजारभाव दाखवण्याचा प्रयत्न केला. लाईक केलं नसेल तर लाईक नक्की करा आणि शेतकरी असाल तर सबस्क्राईब करा. अ, उद्या भेटूयात नवीन बाजारभावासह. धन्यवाद.